सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इको क्लब ऑनलाईन नोंदणी कशी करावी, इको क्लबची आपल्याला ऑनलाईन नोंदणी करायची आणि म्हणजेच काय तर नोटिफिकेशन, अगोदर आपल्या शाळेची नोंदणी करायची, त्यानंतर आपल्याला इको क्लबचं जे त्या वेबसाईटवर नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ते अपलोड देखील करायचं आहे भरलेलं नोटिफिकेशन. तर नेमकं ते नोटिफिकेशन कुठं मिळेल, ते अपलोड कसं करायचं आणि हे काम प्रत्येक शाळेनं करणं आहे. तर या दृष्टीनं अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओत बघणार आहोत की इको क्लबची ऑनलाईन आपल्या शाळेची नोंदणी कशी करावी, आपला युजर नेम पासवर्ड कसा मिळेल आणि नोटिफिकेशन कसं डाउनलोड करून अपलोड करायचं, ह्या सगळ्या बाबी आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर मित्रांनो, यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला ऑनलाईन जावं लागेल आणि त्यासाठी आपण ऑनलाईन जाऊ. कुठल्याही ब्राउझरमध्ये जा, आपण गुगलमध्ये जात आहोत. बघा, इथं गुगलमध्ये आल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर इथं वर आपण इको क्लब एवढं टाकलं तरी आपल्याला येऊन जाईल. ओके, इको क्लब टाकल्याच्या नंतर इथं पहिलंच आहे Eco Club for Mission Life. Website टाकायची म्हणलं तर ecoclub.education.gov.in ही त्याची वेबसाईट आहे. ही वर तुम्हाला दिसत असेल इथं वेबसाईट. ओके, आता इथं आल्याच्या नंतर अशा प्रकारचं आपल्याला इथं पेज दिसतं. यातल्या इथं जे लँडिंग पेज आहे हे click here to go to Eco Club for Mission Life landing page, हे लँडिंग पेजवर आपल्याला जायचं आहे. हे लँडिंग पेजवर क्लिक करा म्हणजे आपण पुढे जाणार आहोत. याच्यामध्ये आलो तर आपण इथं, इथे आल्यानंतर आपल्याला या पद्धतीनं दिसेल. तर इकडं बघा, इकडल्या साईडला इथं school log in, faculty log in आणि स्टेट लॉग इन. तर आपल्याला स्कूल लॉग इन तयार करायचं आहे आपल्याला. तर सगळ्यात अगोदर आपल्याला स्कूल लॉग इनसाठी आपला UDISE code इथं टाकायचा आहे. आता मी साधारण व्यक्ती, मला तर शाळा नाही, परंतु आमच्या केंद्रप्रमुख महोदयांची घनसावंगीची केंद्रप्रमुखांची शाळा आहे आणि इथं त्यांचा UDISE number टाकला आणि आपण कंटिन्यू करायचं. सेंडिंग बघा, इथं तुमच्या लक्षात येईल. हे बघा, OTP email IDवर पण जातो आणि मोबाईलवर पण जातो, दोन्ही ठिकाणी OTP जातो. गेलेला OTP इथं भरायसाठी आपल्याला 5 मिनिटाचा वेळ असतो. OTP त्याच मोबाईलवर जाईल हे पण लक्षात ठेवा. OTP कुठे जाईल हा, की तुमचा OTP जाईल UDISला, जो मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर तिथं लिहिलेला आहे त्या मोबाईलवर हा OTP जाईल. तर OTP सर्वप्रथम आपण OTP भरून घ्यायचा. 4 अंकी OTP असतो मित्रांनो. हा OTP गेलेला OTP आपण म्हणजे आलेला OTP आपण भरून घ्यायचा. हा OTP भरल्यानंतर इथं समोर आपल्याला हे दिसतं, कॅप्चा दिसतो. हा कॅप्चा जशाला तसा आपण भरून टाकायचा कॅप्चा. आणि हा कॅप्चा भरल्याच्या नंतर मग आपल्याला मित्रांनो, सॉरी मराठी भाषा आहे बघा, हा कॅप्चा भरून घ्यायचा. कॅप्चा आपण भरून घेतला की आपल्याला पुढं जाता येईल मग. ओके, आणि या पद्धतीने कॅप्चा भरला आणि याला सबमिट म्हणा. याला सबमिट म्हणता क्षणी लॉग इन सक्सेसफुली. आता काय म्हणतं बघा ते, आता ते म्हणतं तुम्ही तुमचा न्यू पासवर्ड तयार करा, कारण आपलं लॉग इनच नव्हतं, युजर नेम आपला ईमेल ID आहे आणि आता आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे. तर तो पासवर्ड इथं आपण तयार करणार आहोत. तो पासवर्ड तयार करून घ्यायचा मित्रांनो सगळ्यात अगोदर. बघा या पद्धतीनं आपण इथं पासवर्ड तयार करून घेणार आहोत. जो वर पासवर्ड तुम्ही लिहिला तोच आपल्याला खाली पण लिहायचा आहे पासवर्ड, आणि दोन्ही पासवर्ड एकच आहेत का हे आपण इथं क्लिक करून बघू शकतो. आणि इथं अपडेट पासवर्डवर क्लिक करा. अपडेट पासवर्डवर क्लिक करता क्षणी पासवर्ड अपडेट सक्सेसफुली, म्हणजे तुमचा पासवर्ड तयार झालेला आहे. आता तो कोणता पासवर्ड आहे तो लक्षात ठेवायचा. आता आपल्याला इथं काय करायचं, Eco Club for Mission LiFE notification. सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन त्यांनी इथं डिअर स्कूल, इथं तुमचं नोटिफिकेशन तुम्ही अगोदर सगळ्यात अगोदर अपलोड करा असं सांगते ते आपल्याला. तर आपल्याला सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन अपलोड करायचं आहे. चूज फाईल, आणि इथं आपल्याला फाईल चूज करायसाठी आपल्याकडे फाईलच नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला डाउनलोड फाईल याच्यावर क्लिक करायचं. वर्ड फाईल आहे डाउनलोड करायची आपल्याला. वर्ड फाईल डाउनलोड पण झाली आणि ती ओपन करत आहोत आपण. ती ओपन केल्याच्या नंतर या पद्धतीनं ती फाईल आहे मित्रांनो. नोटिफिकेशन इथं आपल्याला मिळालेलं आहे. ह्या नोटिफिकेशनवर आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण भरून घ्यायचं आहे. आणि इथं इको क्लबचे जे अध्यक्ष आहे, जो विद्यार्थ्यातून आपण अध्यक्ष निवडतो, ते भरल्यानंतर त्या अध्यक्षाची सही म्हणजे विद्यार्थ्याची सही, जे शिक्षक आहेत त्या शिक्षकाची सही आणि मुख्याध्यापक आहे मुख्याध्यापकांची सही, हे सगळे इथं आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं, भरून घ्यायचं, यांच्या सह्या करायच्या. आणि सह्या केल्याच्या नंतर आपल्याला परत मित्रांनो आपल्या याच्यावर यायचं, इथं यायचं. इथं आल्यानंतर आता आपण काय करणार, इथं आपण काय करणार, आता परत इथं चूज फाईलवर क्लिक करणार. चूज फाईलवर क्लिक करता क्षणी आपल्याला इथं जिथं तुमच्याकडं आपण जे हे नोटिफिकेशन आहे, हे नोटिफिकेशन फोटो स्वरूपात किंवा PDF स्वरूपात, दोन्ही स्वरूपामध्ये आपण हे अपलोड करू शकतो. हे बघा, अपलोड इमेज ऑर PDF दोन्ही पण अपलोड करू शकतो आपण. तर इथं चूज करा. आता हे आपण नेमकंच बघितलंय, त्यामुळं विद्यार्थ्याची सही राहिली, शिक्षकाची राहिली आणि मुख्याध्यापक महोदयांची पण सही राहिली. ह्या सह्या झाल्याच्या नंतर ते फोटो स्वरूपात असेल तर या पद्धतीनं आपण फोटो स्वरूपामध्ये ते इथं अपलोड करू शकतो. आता मी इथं सहज इथं निवडलोय, हे बघा ओपन केलं की इथं हे अपलोड होऊन जातं. तर इथं अपलोड एरर पण आलेलं आहे, कारण ते हे आहे आणि इथं आपल्याला नंतर प्रिव्ह्यू बघता पण येतं आपल्याला आणि शेवटी सबमिट करायचं आहे. या पद्धतीनं हे नोटिफिकेशन प्रत्येक शाळेनं अपलोड करणं बंधनकारक आहे मित्रांनो. तर या पद्धतीनं आपण नोटिफिकेशन अपलोड देखील करू शकतो. तर या पद्धतीनं आपण आपल्या शाळेचं नोटिफिकेशन अपलोड करूया. शाळेची नोंदणी नसेल तर आता आपल्याला इथं सांगितले या पद्धतीनं आपण नोंदणी करू शकतो. UDISE आणि मुख्याध्यापकांचा OTP दोन्ही ठिकाणी जातो, मुख्याध्यापकाच्या मोबाईल नंबरवर जातो आणि ईमेल IDवर पण जातो. पण मुख्याध्यापकाच्या कोणत्या मोबाईलवर जातो, जो मोबाईल UDISEला जोडलेला आहे त्याच्यावरच जातो. तर या पद्धतीनं आपण हे करून घेऊया. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.